बस सुमित्रा, बस, खूप झालं आता. एक शब्द जरी बोललीस ना तर याद राख, रोज रोज तेच तेच ऐकून कंटाळा आलाय मला. कोण कोण सांगतंय तुला सगळं? कोण तुझ्या डोक्यात भरतोय हे सगळं? अरे तुला वाटतं तसं काही नाही. जेव्हापासून इथं आलो तेव्हापासून उठता बसता खाता पिता त्याच त्याच गोष्टी तू करतेस. हे तुझ्या डोक्यात जी अंधश्रद्धा भरली आहे ना ती काढून टाक, ना तर वेळ लागेल तुला वेळ. आणि हो, माझा जो अपघात झाला तो त्या कारणामुळे नाही. आणि ह्या घराचं म्हणशील ते माझं एक स्वप्न होतं, जे माझ्या कष्टाने मी उभं केलंय, ते मी सोडून जाणार नाही. आणि तुला पुन्हा एकदा सांगतो, जर पुन्हा माझ्या मागे तगादा लावलास तर मी तुला सोडून देईन.